नमस्कार मित्रांनो, Tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, प्रतिमा आत्या ज्यावेळी पुढे येतात त्यावेळी त्यांना तिथे एक शेकोटी दिसते. आता प्रतिमा आत्या कुठलाही विचार न करता एक लाकूड घेत ती एक मशाल हातात घेत उभ्या राहतात आणि त्याचवेळी तिथे महिपत शिकरे येतो. आता मात्र प्रतिमा आत्यांचं रौद्ररूप महिपत शिकरेंना पाहायला मिळतं. महिपत शिकरे म्हणतात, जगण्यासाठी किती ती धडपड, परंतु जगण्याच्या बाबतीत तुझं नशीब मात्र जोरावर आहे. अगं वीस वर्षापूर्वी मी तुला मारण्यासाठी एवढा मोठा घाट घातला, पण नाही तरी सुद्धा तुम्ही मात्र तिघही जिवंतच. आता मात्र प्रतिमा आत्या प्रश्न करत म्हणतात, म्हणजे तो अपघात तू घडवून आणला होतास तर? महिपत शिकरे म्हणतात, मग काय तो आपोआपच घडला होता का? एवढा मोठा अपघात मीच घडवून आणला होता आणि त्यासाठी त्या ड्रायव्हरला मी रातोरात लखपती केलं होतं, परंतु त्या ड्रायव्हरने त्याचं काम काही नीट केलंच नाही आणि या सगळ्यामध्ये तुम्ही तिघही वाचलात. खरं तर तुम्हा तिघांनाही मला मारायचं होतं, पण वाचलात ते तुम्ही तिघही. एवढे प्रयत्न करूनही तुम्हाला मात्र काहीच झालं नाही. तुमच्या गाडीचा एवढा मोठा अपघात झाला. आता हे ज्यावेळी बोलत असतात त्यावेळी सायली सगळं काही ऐकत असते आणि सायलीच्या डोळ्यासमोर हा सगळा काही अपघात असतो. आपला झालेला अपघात तिला आठवत असतो, परंतु आपणच तन्वी आहोत याची जाणीव काही सायलीला होत नसते. इकडे प्रतिमा आत्यांनाही सगळं काही आठवत असतं. प्रतिमा आत्या खूप संतापलेल्या असतात. तर महिपत शिकरे म्हणू लागतो, हो बावीस वर्षापूर्वी तुम्ही सर्वच जण माझ्या हातून वाचलात. खरं तर तुम्हा तिघांनाही मला या जगातून गायब करायचं होतं, परंतु नाही ना, तुमचं तिघांचंही नशीब एवढं जोरावर होतं ना की आज बावीस वर्षानंतरही तुम्ही तिघही माझ्या समोरच आहात. जेव्हा तुमची गाडी ना दरीत कोसळली तेव्हा मी लांबनं पाहतच होतो आणि ज्यावेळी ती गाडी कोसळली त्यावेळी तुझी पोरगी कुठे गायब झाली मला कळालंच नाही, परंतु पोरीला वाचवण्यासाठी तू तिथून बाहेर पडलीस हे मात्र मी बघितलं आणि मग ठरवलं की तुला संपवायचं. त्यावेळी तुझा नवरा बेशुद्ध होता. एवढ्या मोठ्या अपघातात तुझी मुलगी कुठेतरी दरीत लांब फेकली गेली आणि तू तिला वाचवण्यासाठी तडफडत होतीस, पण त्यावेळी मी तुझ्याजवळ आलो, तुला पाहिलं आणि तुला जिवंत बघून माझा संताप झाला. मग मात्र तिथे असणाऱ्या चळक्या लाकडाने मी तुला मारलं, स्वतःच्या हाताने मी तुला मारलं होतं, तुला संपवलं होतं. परंतु वीस वर्षानंतर कळालं तू जिवंत आहेस. त्यावेळी तू मेली नाहीस आणि माझा तो घाव फक्त तुझ्या चेहऱ्यावरच उमटला, तुझा चेहरा जळाला होता.
आता हे ऐकल्यानंतर प्रतिमा आत्यांना ते सर्व प्रसंग आठवतात. वीस बावीस वर्षापूर्वीचं सत्य त्यांच्या डोळ्यासमोर येतं. त्यांना झालेला त्रास त्यांना आठवतो आणि त्याचवेळी प्रतिमा आत्या महिपत शिकरेंना प्रश्न करत म्हणतात, याचा अर्थ माझा चेहरा तूच जाळला होतास तर? तर महिपत शिकरे प्रतिमा आत्यांना म्हणतात, मग काय करणार ना, दुसरा कुठला पर्यायच नव्हता, कारण त्यावेळी माझ्याजवळ अशी बंदूक नव्हती ना. मग तिथे मिळालेलं जळकं लाकूड घेतलं आणि मारलं तुझ्या थोबडावर. आणि नंतर तुमच्या त्या चेचलेल्या गाडीकडेही मला जायचं होतं, पण तुझा नवरा तिथूनही गायब झाला होता. मला त्यालाही पेटवायचं होतं, पण त्यावेळी तोही माझ्या हातून सुटला. म्हणजे बघ, एवढा मोठा मी अपघात घडवून आणला, पण तुम्ही तिघही या अपघातातून वाचलात. तुमचं नशीब जोरावर होतं म्हणून तिघही तेव्हा वाचलात, परंतु आता वाचणार नाही. प्रतिमाबाई, आता तुझी सुटका नाही. त्या टायमिंगला माझं बॅड लक खराब होतं, परंतु आता नाही. आता माझ्या बंदुकीतली गोळी तुझी पावती फाडणार. आता हे ऐकताच सायलीला धक्काच बसतो. महिपत शिकरेंनी आता प्रतिमा आत्यांवर बंदूक रोखलेली असते. आता हे ऐकल्यानंतर प्रतिमा आत्या खूप चिडतात आणि प्रतिमा आत्या आपल्या हातात असणारी ती मशाल घेतात आणि महिपत शिकरेवर वार करायला पुढे येत म्हणतात, सैताना. आता मात्र प्रतिमा आत्या पेटून उठलेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रविराज सर पुन्हा एकदा सर्व फाईलचा नीट अभ्यास करत असतात. नक्की काय घडलं होतं, हे कोणी घडवून आणलं असेल, या सगळ्याचा ते पुन्हा एकदा तपास करू लागतात. आणि त्यावेळी रविराज सरांच्या लक्षात येतं की ज्या बाबूने त्यांना सगळं काही सत्य सांगितलेलं असतं त्याच्याबद्दल रविराज सरांनी पोलिसांना सगळं काही सांगितलेलं असतं, परंतु त्या बाबूबद्दल कुठल्याच प्रकारची माहिती त्या फाईलमध्ये नसते किंवा त्याचं डेथ सर्टिफिकेटही नसतं. आता मात्र रविराज सरांना प्रश्न पडतो की हे असं कसं घडू शकतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रतिमा आत्या महिपत शिकरेंना म्हणू लागतात, सैताना, तू कितीही प्रयत्न कर पण तू मला मारू शकणार नाहीस. त्यावेळी सुद्धा तू मला मारू शकला नाहीस आणि आत्ताही तू मारू शकणार नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव, त्यावेळी एवढा मोठा अपघात घडवून आणलास तरी सुद्धा तुला यश मिळालं नाही आणि आत्ताही मिळणार नाही. त्यावेळी मी बेशुद्ध होते, परंतु ज्यावेळी मला शुद्ध आली त्यावेळी माझ्या लक्षात आलं की माझी मुलगी माझ्यासोबत नाहीये आणि म्हणूनच तन्वीला शोधण्यासाठी मी तिथून स्वतःची सुटका करून घ्यायची ठरवली. मी कशी बशी तिथून पळत माझ्या पोरीला शोधत होती. धावले, पळले, अडखळले, पडलेही, तरी सुद्धा उठून उभी राहिली आणि माझ्या मुलीला मी हाका देऊ लागली. परंतु त्यावेळी माझ्या घशातून आवाज फुटत नव्हता. माझी पोरगी कुठे आहे हे मला कळत नव्हतं आणि त्याचवेळी माझा तोल गेला, मी पडले आणि माझ्यासमोर तू येऊन उभा राहिलास. प्रतिमा त्यांना ते सर्व काही आता स्पष्टपणे आठवू लागलेलं असतं. महिपत शिकरेंचा चेहरा आता स्पष्टपणे त्यांच्या समोर असतो आणि महिपत शिकरेने केलेले आघातही आजही त्यांच्या मनावर असतात आणि आता ते सर्व स्पष्टपणे त्यांना दिसू लागलेली असतात. आणि या सगळ्यामागे महिपत शिकरे आहे हे त्यांच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. हे सगळं काही सायली ऐकतच असते, पण तेवढंच कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डही होत असतं.
मी तुझ्याकडे मदत मागितली होती राक्षसा, आणि तू असं म्हणताच प्रतिमा आत्यांना महिपत शिकरेने केलेले घाव आठवतात. महिपत शिकरे आता प्रतिमा आत्यांवर बंदूक रोखून असतात. प्रतिमा आत्या म्हणतात, अरे मी तुझ्याकडे मदतीचा हात पुढे केला तर तू माझा जीव घेण्याचा प्रयत्न केलास का? कशासाठी? आणि कोणी सांगितलं होतं रे तुला? कारण मी किंवा माझ्या घरातील कोणीही तुला ओळखतही नव्हतं रे. आम्ही तुला ओळखतही नसताना तू आमचा जीव घेण्याचा, आम्हाला मारण्याचा प्रयत्न का केला होतास? का तू आमच्या संपूर्ण कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न केला होतास? सांग सैताना. तर आता महिपत शिकरे प्रतिमा आत्यांना म्हणतो, अगं ए प्रतिमाबाई, आता मी माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं सिक्रेट तुला सांगायचं आहे का? तर प्रतिमा आत्या रागानेच महिपत शिकरेंकडे पाहत असतात. महिपत शिकरे म्हणतात, बरं तुला सांगतो आता. असं म्हणत महिपत शिकरे प्रतिमा आत्यांना म्हणतात, बरं तुला ऐकायचंच आहे ना, मग मी सांगतो, कारण तसंही दोन मिनिटात तू तर ढगात जाणार आहेस, मग तुझ्यासोबत हे सिक्रेटही ढगातच जाणार आहे. असं म्हणत महिपत शिकरे म्हणतात, मला तुम्हा तिघांनाही मारायचं होतं, कारण आता त्याचवेळी महिपत शिकरेंचा एक माणूस प्रतिमा आत्यांना मारण्यासाठी त्यांच्या मागून बंदूक रोखून उभा असतो. आता हे दृश्य ज्यावेळी सायली पाहते त्यावेळी सायली धावतच तिथे येते आणि त्या शेकोटीतील दुसरं लाकूड हातात घेत ती मशाल घेऊन आता प्रतिमा आत्यांना वाचवण्यासाठी पुढे गेलेली असते आणि हे दृश्य अर्जुनने लांबूनच पाहिलेलं असतं. आता प्रतिमा आत्या आणि सायली या दोघांनाही तिथे पाहून अर्जुन मात्र पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. आता महिपत शिकरे नागराजचं नाव सांगतील किंवा घडलेलं सर्व सिक्रेट सांगतील, परंतु त्याचवेळी सायली त्या ठिकाणी गेल्यामुळे महिपत शिकरे पुढे काहीच बोलत नाहीत. आता महिपत शिकरे प्रतिमा आत्यांच्या दिशेने गन रोखून असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं चैतन्य गुंडांशी सामना करत असतो, परंतु त्याचवेळी आता महिपत शिकरेंचा दुसरा एक गुंड चैतन्याच्या मागून येतो आणि त्याच्या डोक्यावर जोरात घाव घालतो आणि त्यामुळे चैतन्य तिथेच कोसळतो आणि त्यानंतर तो माणूस त्या संधीचा फायदा घेत प्रतिमा आत्यांना मारण्यासाठी दुसऱ्या दिशेने निघालेला असतो. तर दुसरीकडे प्रतिमा आत्या आणि सायली आता महिपत शिकरेसोबत सामना करत असतात. आता या दोघींना कसं वाचवायचं याचा अर्जुन विचार करत असतो. अर्जुन आता काहीतरी पाऊल उचलणार, परंतु त्याचवेळी बंदुकीचा आवाज येतो. आता मात्र अर्जुनला धक्काच बसतो, परंतु इन्स्पेक्टर सावंत आणि त्यांची टीम तिथपर्यंत पोहोचलेली असते. इन्स्पेक्टर सावंत महिपत शिकरेंना म्हणतात, महिपत शिकरे, आता तुझा खेळ संपला आहे, आताच्या आता बंदूक खाली ठेव. आता प्रतिमा आत्या आणि सायली त्यांच्या हातातील मशाल खाली टाकतात आणि अर्जुन त्यांना बाजूला घेऊन जातो. तर इकडे इन्स्पेक्टर सावंत आणि त्यांची टीम आणि इकडे महिपत शिकरे आणि महिपत शिकरेचे सर्व गुंड यांच्यामध्ये गोळीबार सुरू होतो. महिपत शिकरेला वाचवण्यासाठी त्याची माणसं गोळीबार करत असतात आणि त्याचवेळी पोलीस त्यांना पकडण्यासाठी गोळीबार करत असतात. या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्या खूप घाबरून गेलेल्या असतात, परंतु सायली प्रतिमा आत्यांना वाचवण्यासाठी आपल्या मागे त्यांना उभं करते आणि हे सगळं काही ते सर्वजण लांबूनच पाहत असतात. परंतु या संधीचा फायदा घेत आणि पोलिसांची नजर चुकवत महिपत शिकरे आणि त्याची माणसं तिथून निघून जातात. तर इन्स्पेक्टर सावंत अर्जुनला म्हणू लागतात, महिपत शिकरेला आपण ट्रॅपमध्ये तर अडकवलंच आहे आणि तो आता कुठेही पळून जाऊ शकत नाही. आपली टीम त्याच्या मागावर आहेच आणि मी सुद्धा आता त्याला शोधणारच आहे. तर अर्जुन म्हणतो, मी सुद्धा तुमच्यासोबत येतो. तर सायली म्हणते, पण तुम्ही? अर्जुन म्हणतो, काळजी करू नका सायली, प्रतिमा आत्यांना घेऊन तू घरी जा, बाकी जे काही असेल ते मी बघेन आणि मी सिनियरलाही फोन करून घरी यायला सांगेन. असं म्हणत आता इन्स्पेक्टर साहेब हवालदार साहेबांसोबत सायली आणि प्रतिमा आत्यांना घरी पाठवून देतात आणि त्यानंतर महिपत शिकरेंना शोधण्यासाठी अर्जुन आणि पोलिसांची टीम निघालेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इकडे पोलीस स्टेशनला रविराज सर कदम यांना विचारतात, कदम एखादी फाईल द्यायची राहिली आहे का या केस संदर्भात? तर कदम म्हणतात, नाही सर, तुम्हाला तर मी सगळ्याच फाईल दिल्या आहेत. आता मात्र रविराज सरांना प्रश्न पडतो. रविराज सर मनाशीच म्हणतात, या फाईलमध्ये बाबूबद्दल काहीच रेकॉर्ड नाहीये, म्हणजे काय नक्की असेल आणि काय घडलं असेल त्यावेळी? हे सगळं काही रेकॉर्ड कोणीतरी गायब करण्याचा प्रयत्न केला असेल का? नक्की काय असेल यामागे? आता रविराज सरांना काहीच कळत नसतं, परंतु त्याचवेळी त्यांना अर्जुनचा फोन आलेला असतो. रविराज सर आता घाईघाईने फोन उचलतात आणि विचारतात, अर्जुन सगळी परिस्थिती नीट आहे ना? प्रतिमा कशी आहे आणि तुम्ही सर्वजण? अर्जुन म्हणतो, आत्तेही ठीक आहे आणि आम्हीही सर्वजण ठीक आहोत, परंतु एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. रविराज सर म्हणतात, काय झालंय अर्जुन? आता अर्जुन म्हणू लागतो, या सगळ्यामध्ये महिपत निसटला. रविराज सर म्हणतात, महिपत निसटला हे कसं काय झालं? अर्जुन म्हणतो, सिनियर जे काही घडलं आहे ते सगळं मी तुला येऊन सांगेनच, पण तू आता आमच्या घरी जा, कारण प्रतिमा आत्या आणि सायली आमच्याच घरी गेले आहेत. इकडचं सगळं काही मी सॉर्ट आउट करतो आणि त्यानंतर मी सुद्धा घरी येतो, तू काळजी करू नकोस. रविराज सर म्हणतात, बरं ठीक आहे. आता अर्जुन फोन ठेवतो. तर त्यानंतर रविराज सर कदम यांना त्या सर्व फाईल ठेवायला सांगतात आणि घरी जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता अर्जुन आणि पोलिसांची टीम चैतन्याच्या दिशेने येतात. चैतन्य बेशुद्ध झालेला आहे हे पाहून अर्जुन पूर्णपणे घाबरतो. तो चैतन्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो, परंतु चैतन्य काही शुद्धीवर येत नाही. अर्जुन म्हणू लागतो, चैतू यार उठणार आहे. तर त्यानंतर आता अर्जुन त्याच्या डोळ्यावर पाणी मारतो आणि ज्यावेळी चैतन्य शुद्धीवर येतो त्यावेळी अर्जुनने मोकळा श्वास घेतलेला असतो. अर्जुन पूर्णपणे घाबरून गेलेला असतो, परंतु चैतन्याला शुद्धीवर आलेला पाहून अर्जुन शांत होतो. तर त्यानंतर अर्जुन आता चैतन्याला सावरतो. तर इन्स्पेक्टर सावंत म्हणू लागतात, ॲम्ब्युलन्स बोलवावी लागेल. चैतन्य म्हणतो, नाही सर, बाकी काही मला मार वगैरे लागला नाहीये, परंतु डोकं जड झालं आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, आता ज्यावेळी ह्या गुंडांनी हल्ला केला त्यावेळी तुम्हाला मार लागला असेल. तर त्यानंतर आता इन्स्पेक्टर सावंत अर्जुनला म्हणतात, अर्जुन सर तुम्ही इथे सगळीचकडे कॅमेरे लावले होते ना? तर अर्जुन म्हणतो की हो सर, इथे आम्ही पाच कॅमेरे लावले होते आणि प्रत्येक झाडाला क्रॉसही केला आहे. त्या ज्या झाडांना क्रॉस केला आहे तिथे कॅमेरे मिळून जातील. तर आता इन्स्पेक्टर साहेब कॉन्स्टेबल, हवालदार यांना सगळ्यांनाच ते कॅमेरे घेऊन यायला सांगतात. आता सर्व कॅमेरे तिथे आणले जातात. अर्जुन म्हणतो, सर्व कॅमेरे तर आहेत, तर इन्स्पेक्टर साहेब आता ते कॅमेरे चेक करतात, परंतु तीन कॅमेऱ्यांचं कनेक्शन बंद असतं. इन्स्पेक्टर सावंत अर्जुनला म्हणतात, अर्जुन सर, तुम्ही तर पाच कॅमेरे लावले होते, परंतु हे तीन कॅमेरे महिपत शिकरेंच्या माणसांना मिळाले असतील आणि म्हणूनच त्यांचं कनेक्शन बंद झालं, परंतु हे दोन कॅमेरे अजूनपर्यंत सगळं काही शूट करत होते. या सगळ्यातून आपल्याला काही ना काही क्ल्यू नक्कीच मिळू शकतो, परंतु आम्ही सर्वजण महिपत शिकरेंचा शोध घेतच आहोत. आता इथे महिपत शिकरे कुठेही दिसत नाही, याचाच अर्थ महिपत शिकरे इथून फरार झाला आहे. आम्ही त्याचा शोध घेणारच आहोत, पण तुम्ही इथे थांबू नका, इथे थांबणं तुमच्यासाठी रिस्की आहे. अर्जुन म्हणतो की हो. आता अर्जुन चैतन्याला घेऊन तिथून निघालेला असतो, तर इन्स्पेक्टर सावंत सर्व कॅमेरे घेऊन पोलीस स्टेशनला निघालेले असतात. इकडे महिपत शिकरे कसाबसा आपल्या माणसांसोबत आपला जीव वाचवत रस्त्यापर्यंत आलेले असतात. महिपत शिकरे आता आपल्या माणसांना विचारतात, नागराज शेठ इथे आलेच असतील ना? तर त्यांची माणसं महिपत शिकरेंना म्हणू लागतात, सर ते काही माहीत नाही, परंतु साहेब तुम्ही इथून निसटा, कारण तुमचा जीव धोक्यात आहे. आणि तिथे येणाऱ्या टेम्पोतून महिपत शिकरेंना पाठवलं जातं. महिपत शिकरे म्हणू लागतात, तुम्हीही लवकरात लवकर इथून या, असं म्हणत महिपत शिकरे पोलिसांच्या हातावर तुरी देत तिथून निघालेले असतात. तर दुसरा दिवसही उजाडलेला असतो, परंतु सायली अर्जुन अजूनपर्यंत घरी न आल्यामुळे कल्पनाताई आता देवी आईला साकडं घालत म्हणतात, देवी आई अगं सकाळ होत आली, परंतु अजूनपर्यंत माझी लेकरं घरी आली नाहीयेत. देवी आई त्या दोघांवरही कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देऊ नकोस, त्या दोघांवरही तुझी नजर असू देत, तुझं लक्ष असू देत. देवी आई माझ्या लेकरांना वाचव, त्यांच्याजवळ कुठलंही संकट फिरकूही देऊ नकोस. अजूनपर्यंत माझी दोन्ही मुलं घरी आली नाहीयेत, त्यांना सुखरूप घरी येऊ देत. देवी आई मी तुझ्यासमोर हात जोडते, तुला साकडं घालते, माझी मुलं सुखरूप घरी येऊ देत. आणि त्याचवेळी अस्मिता आवाज देत म्हणते, मम्मा अगं सायली आली आहे. कल्पनाताई आता देवी आईचे आभार मानतात आणि धावत पळत बाहेर येतात. बाहेर येऊन पाहतात तर रविराज सर, प्रतिमा आत्या आणि सायलीही आलेले असतात. आता या सर्वांना पाहून प्रतापराव विचारतात, रविराज तू प्रतिमा एवढ्या सकाळी इथे नक्की काय घडलं आहे? तर कल्पनाताई म्हणतात, हो ना रविराज भाऊजी, काय झालंय? तुम्ही प्रतिमाला घेऊन एवढ्या सकाळी इथे का आलात? नक्की काही घडलं आहे का? आणि सायली, अगं अर्जुन कुठे आहे? आता मात्र कोणी काहीच बोलत नसतं, सायली शांतच असते. तर अस्मिता म्हणू लागते, काहीतरी नक्कीच भयंकर घडलं आहे. आता सर्वच जण घाबरून गेलेले असतात, नक्की काय घडलंय कोणाला काहीच कळत नसतं. सर्वच जण घाबरून गेलेले असतात. रविराज सर म्हणतात, काळजी करू नका, जे काही घडले ते आम्ही सगळं काही तुम्हाला सांगतो, परंतु अगोदर प्रतिमाला आत येऊ देत आणि तिला जरा शांत होऊ देत. आता प्रतापराव म्हणतात, हो या ना आत. तर आता कल्पनाताई म्हणतात, नाही नाही तुम्ही तिथेच थांबा. तर अस्मिता विचारते, मम्मा अगं का असं बोलतेस तू? तर कल्पनाताई म्हणतात, अगं यांच्याकडे पाहिल्यानंतर कळतंय की हे सर्वजण कुठल्या तरी मोठ्या संकटाला तोंड देऊन घरी आले आहेत, यांची दृष्ट तर काढायलाच हवी ना, असं म्हणत कल्पनाताई आता भाकर तुकडा आणण्यासाठी घरात जातात आणि कल्पनाताई भाकर तुकडा घेऊन येतात.
परंतु कल्पनाताईंना अजूनपर्यंत अर्जुन काही तिथे दिसत नसतो. कल्पनाताई आता सायलीला विचारतात, अगं अर्जुन कुठे, अजूनपर्यंत का आला नाही, तो ठीक आहे ना? सायली म्हणते, हो आई, काळजी करू नका, ते ठीक आहेत, येतीलच थोड्या वेळात. तर त्याचवेळी अर्जुन चैतन्याला घेऊन घरी पोहोचलेला असतो. प्रतापराव म्हणतात, अरे आला अर्जुन. आता अर्जुन चैतन्याला घेऊन त्या ठिकाणी आलेला असतो. चैतन्याची ती अवस्था पाहून घरातील सर्वांनाच धक्का बसतो. आता अश्विन चैतन्याला प्रश्न करत म्हणतो, चैतन्य रे काय झालंय, तुझ्या डोक्याला काही लागलंय का? चैतन्य म्हणतो, नाही नाही, जास्त काही नाही, थोडाच मार लागलाय. आता हे नक्की काय घडलंय, हे सर्वजण कुठून आलेत, कोणाला काहीच कळत नसतं. आता प्रतापराव रविराज सरांना विचारतात, रविराज नक्की काय घडलंय, नेमकं काय झालंय? कारण हे जे काही दृश्य दिसतंय ना यावरून एवढं मात्र नक्की की काहीतरी गंभीर घडलं आहे. रविराज सांग ना नक्की काय घडलंय? आता रविराज सर, प्रतिमा आत्या, सायली, अर्जुन, चैतन्य सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात. तर प्रतापराव म्हणतात, अरे रविराज, अरे त्या प्रतिमाकडे बघ, ती तर नीट बोलूही शकत नाहीये आणि या सगळ्यात चैतन्य जखमी दिसत आहे. नक्की काय झालंय, नेमकं काय घडलंय आणि तुम्ही कुठे होता सर्वजण, असे प्रश्न करत सर्वजण त्यांना विचारू लागतात. परंतु सायली, अर्जुन यांना काय सांगावं काहीच कळत नसतं. रविराज सर म्हणू लागतात, हो जे काही घडलंय ते गंभीरच घडलं आहे, परंतु आता जे काही होतं ते सगळं काही संकट दूर गेलं आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं काहीच नाही. तर सायली म्हणते, बाबा हो, चैतन्य भाऊजींना लागलंय हे मला आताच कळालं आहे, परंतु बाबा सगळं काही ठीक आहे, आता काळजी करायचं काहीच कारण नाही. आता कल्पनाताई सगळ्यांवरून भाकर तुकडा ओवाळून टाकतात आणि त्यानंतर सर्वच जण घरात येतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नागराज काका मात्र अजून तिथेच अडकून असतात. आता स्वतःची सुटका करत नागराज काका कसेबसे रस्त्यापर्यंत येतात आणि येणाऱ्या सर्व गाड्यांना हात दाखवू लागतात. त्यांचा पाय खूप जखमी असतो, त्यांना उभं राहताही येत नसतं, परंतु कोणीही त्यांची मदत करत नसतं, कोणीही गाडी थांबवत नसतं. नागराज काका गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्याचवेळी आता त्या ठिकाणी प्रिया पोहोचलेली असते. प्रिया गाडी थांबवते आणि ज्यावेळी काच खाली करून पाहते त्यावेळी तिथे नागराज काका असतात. नागराज काका म्हणतात, तू तू इथे काय करतेस? तर प्रिया म्हणू लागते, कसं आहे ना नागराज काका, तुम्हाला मदत हवी असली तर तुमची लाडकी पुतणीच येणार नाही का? नागराज काका म्हणतात, तू अगोदर दरवाजा उघड, असं म्हणत आता प्रियाला दरवाजा उघडायला सांगतात. आता नागराज काका गाडीत बसतात आणि प्रियाला म्हणतात, तू अगोदर पाणी दे. प्रिया म्हणते, काय झालंय तुमच्या पायाला? नागराज काका म्हणतात, पाय मुरगळलाय. आता नागराज काका म्हणतात, चल लवकरात लवकर इथून निसटायला हवं. प्रिया म्हणते, आता काय झालं? रात्री तर एवढ्या तावा तावाने बोलत होता ना, आणि एका रात्रीत असं काय घडलंय की तुमचा आवाजच फुटत नाहीये? नागराज काका म्हणतात, तुला सगळं काही सांगेन, परंतु इथे कोणी बघण्या अगोदर आपण इथून निघायला हवं. आता प्रिया नागराज काकांना घेऊन तिथून निघालेली असते.
तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरी आता अश्विन चैतन्याला चेक करतो आणि त्यानंतर त्याला आरामाची गरज आहे म्हणून त्याला गेस्ट रूममध्ये ठेवतो. तर आता रविराज सरांना आणि सर्वांनाच प्रतापराव म्हणू लागतात, चैतन्य आता ठीक आहे, परंतु आता त्याला आरामाची गरज आहे असं अश्विनला वाटत आहे आणि म्हणूनच त्याला गेस्ट रूममध्ये पाठवलं आहे. तो आराम करत आहे, तुम्ही बाकी कोणीही काळजी करू नका. विमलताई म्हणतात, चैतन्य दादा शुद्धीवर आलेत की मी त्यांच्यासाठी त्यांचा नाश्ता त्यांच्या रूममध्येच पाठवून देते. तर इकडे अर्जुन म्हणू लागतो, चैतन्याला जास्तच मार लागला आहे कारण गुंडाने त्याच्यावर खूप मोठ्याने वार केला आहे. आता हे ऐकल्यानंतर अस्मिता विचारते, गुंडाने म्हणजे नक्की काय बोलतोयस अर्जुन तू? तर कल्पनाताई म्हणू लागतात, अर्जुन जे काही घडलंय ते नीट सांग, आम्हाला अजून अंधारात ठेवू नकोस आणि मला सांग प्रतिमाची अशी अवस्था का झाली आहे आणि प्रतिमा एवढी शांत का आहे? प्रतिमा आत्या म्हणतात, कल्पना काळजी करू नकोस, मला काहीही झालं नाही, मी आता ठीक आहे. पण खरं सांगू का, तुझ्या मुलाने आणि सुनेने खूप मोठं धाडस दाखवलं आहे. तर सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही काही कमी धाडस दाखवलंय का? तर आता रविराज सर म्हणू लागतात, त्या जंगलात नक्की काय घडलंय हे मलाही काही माहीत नाहीये. तर प्रतापराव म्हणू लागतात, कुठल्या जंगलात आणि कुठे होता तुम्ही नक्की? अर्जुन म्हणतो, सांगतो, जे काही घडलंय ते सगळं काही आम्ही तुम्हाला सांगतो. असं म्हणत घडलेला सर्व प्रकार अर्जुन सर्वांना सांगू लागतो. अर्जुन म्हणतो, या सगळ्याला सुरुवात आधीपासूनच झाली होती. आता सगळं काही घडलेलं असतं. या सगळ्याला सुरुवात ही सदाशिव लोखंडे यांच्यापासूनच झालेली असते आणि म्हणूनच अर्जुन घडलेला सर्व प्रकार सांगत म्हणतो, सदाशिव लोखंडे यांच्याजवळ मी सत्य कबूल करण्यासाठी गेलो होतो, त्यावेळी त्यांनी मला सांगितलं, सांगतो की सगळं काही सांगतो. सदाशिव लोखंडे म्हणालेले असतात, खरं तर भिंतीवर जो तुम्ही फोटो पाहिलात त्या फोटोमध्ये पाच मुली आहेत, परंतु खरं तर आम्हाला चारच मुली आणि जो पाचवा फोटो आहे ना तो कॉम्प्युटरद्वारे एडिटिंग करून लावला गेला होता आणि या सगळ्यात महिपत शिकरेचं नावही त्यांनी घेतलेलं असतं आणि म्हणूनच अर्जुनने शोधाशोध करायला सुरुवात केलेली असते. आता ज्या ठिकाणी सदाशिव लोखंडे यांनी आपल्या मुलीला दिलेलं असतं त्या बाईंनाही अर्जुन भेटलेला असतो आणि त्यांच्याकडूनही हे सत्य कळालेलं असतं की या सगळ्यामध्ये महिपत शिकरे यांचाच हात आहे. महिपत शिकरे यांनी त्या मुलीची चौकशी करण्यासाठी त्या बाईंपर्यंत पोचलेले असतात, हेही सत्य अर्जुनला कळालेलं असतं. तर त्यानंतर मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो तो म्हणजे देवी आईच्या मंदिरात. कारण ज्यावेळी प्रतिमा आत्या घाबरलेल्या असतात त्यावेळी सायली प्रतिमा आत्यांना आता महिपत शिकरेंचा फोटो दाखवते आणि मंदिरात महिपत शिकरेंना पाहूनच प्रतिमा आत्या घाबरलेल्या असतात. तर घडलेला सर्व प्रकार सायली आता घरच्यांना सांगू लागते. सायली म्हणू लागते, ज्यावेळी प्रतिमा त्या मंदिरात घाबरल्या होत्या त्यावेळी महिपत शिकरेंना पाहूनच घाबरल्या होत्या आणि म्हणूनच ज्यावेळी मी प्रतिमा आत्यांना खरी महिपत शिकरेचा फोटो दाखवला त्यावेळी त्या बिथरल्या होत्या, त्यांना ते सर्व प्रसंग डोळ्यासमोर येत होते. हे सगळं काही सायली घरच्यांना सांगू लागते. हे सर्व काही ऐकून घरचे पूर्णपणे घाबरून गेलेले असतात.
आता प्रतिमा आत्यांनाही ती सर्व दृश्य आठवत असतात. तर त्यानंतर आता महिपत शिकरेलाच जाळ्यात अडकवण्यासाठी अर्जुन सायलीने कशा प्रकारे डाव रचलेले असतात तेही घरच्यांना सांगू लागतात. महिपत शिकरेंची नजर चुकून अर्जुनने त्यांच्या खिशात टाकलेली ती पहिली चिठ्ठी बावीस वर्षापूर्वीच्या अपघाताची त्यांना आठवण करून दिलेली असते. तर त्यानंतर सायली आणि अर्जुन यांनी पुढचा डाव टाकलेला असतो तो म्हणजे महिपत शिकरेंना फोन करून घाबरवलेलं असतं. आणि तिसरा डाव असतो तो म्हणजे महिपत शिकरेंना बाबूचा फोटो दाखवलेला असतो. तो बाबूचा फोटो पाहून महिपत शिकरे घाबरलेले असतात आणि त्याचवेळी अर्जुनचा संशय बळावलेला असतो. आणि म्हणूनच रविराज सरांच्या मदतीने आता पुढच्या कामकाजाला सुरुवात झालेली असते. सायली रविराज सरांना म्हणालेली असते, महिपत शिकरेसारख्या माणसाच्या मनाचा बुद्धीचा तोल घालवायचा असेल तर प्रतिमा आत्या तिथे असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच एक कठोर पाऊल उचलत सायली, अर्जुन, रविराज सर प्रतिमा आत्यांना महिपत शिकरेच्या समोर घेऊन येतात आणि घडलेला सर्व प्रकाराचा छडा लावायचा ठरवतात. आणि यासाठी प्रतिमा आत्याही कठोर मनाने तयार झालेल्या असतात. महिपत शिकरेच्या समोर जात सगळ्या घटनांचा उलगडा करत प्रतिमा आत्या महिपत शिकरेला म्हणू लागतात, बावीस वर्षापूर्वी याच जंगलात तू माझ्यावर हल्ला केला होतास. महिपत शिकरे आपल्या गुन्ह्याची कबुली देत म्हणतात की हो, बावीस वर्षापूर्वी मीच तुला मारण्याचा प्रयत्न केला होता, मीच तुझा अपघात घडवून आणला होता, तुम्हा तिघांनाही मारायचं माझं प्लॅन होतं, परंतु या सगळ्यातून तुमचं नशीब बलवंत आणि म्हणून तुम्ही तिघही वाचलात, परंतु आज नाही वाचणार, आज तुझं मी तिकीट फाडणार, असं म्हणत महिपत शिकरेंनी प्रतिमा आत्यावर गन रोखलेली असते. परंतु त्याचवेळी इन्स्पेक्टर सावंत आणि त्यांची टीम त्या ठिकाणी पोहोचलेली असते आणि त्यानंतर गोळीबार सुरू होतो. अर्जुन घडलेला सर्व प्रकार सांगत म्हणतो, परंतु या सगळ्यामध्ये तो महिपत शिकरे मात्र निसटला. पोलीस त्याचा शोध घेतच आहेत आणि जोपर्यंत तो सापडत नाही तोपर्यंत पोलीस शांत बसणार नाहीत आणि मीही शांत बसणार नाही. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सायली अर्जुनला म्हणू लागते, आत्तापर्यंत आगीला घाबरणाऱ्या प्रतिमा आत्या तिथे शेकोटीत असणारी मशाल घेत महिपत शिकरेसमोर अगदी ठामपणे आपली सर्व शक्ती एकवटून उभ्या होत्या. त्या कशालाही घाबरत नव्हत्या. परंतु त्याचवेळी सायलीला ते सगळं काही आठवतं. सायली अर्जुनला म्हणू लागते, आपण तर हे सगळं काही प्रतिमा आत्या आणि रविराज काका यांच्या संदर्भात शोध घेत आहोत ना, मग या सगळ्यामध्ये मला का त्रास होतोय? मी ज्यावेळी हे सगळं काही ऐकत होते त्यावेळी मला का गरगरत होतं? मला या सगळ्यामध्ये असं का वाटते की माझा सुद्धा यामध्ये समावेश आहे, या सगळ्याशी माझाही काहीतरी संबंध आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. आता या सगळ्यामध्ये सायलीचा संबंध नक्की काय आहे, सायली ही कोण आहे, या सगळ्याचा शोध अर्जुन कशा प्रकारे घेईल आणि या सगळ्या सत्याचा उलगडा कधीपर्यंत होईल हे आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.